सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता नुकतीच प्राप्त झाली असून ही संच मान्यता ऑनलाईन पोर्टलवरील आधार व्हॅलिडेशननुसार करण्यात आली आहे. त्याऐवजी प्रत्यक्ष पटावरील विद्यार्थी उपस्थिती ग्राह्य धरून सुधारित संच मान्यता करण्याची मागणी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने करण्यात आली आहे. या संच मान्यतेमध्ये आधार कार्ड नसणाऱ्या किंवा आधार कार्डवरील नावामध्ये असणाऱ्या किरकोळ चुकीमुळे तसेच काही तांत्रिक कारणामुळे विद्यार्थी संख्या कमी दर्शवली गेल्याने सहशिक्षक, प्राथमिक पदवीधर व मुख्याध्यापकांची अनेक पदे अतिरिक्त ठरलेली आहेत. प्रत्यक्ष शाळेचा पट व आवश्यक विद्यार्थी उपस्थिती असतानाही आधार व्हॅलिडेशन न झाल्याने अनेक पदे अतिरिक्त ठरली आहेत. तरी शाळेचा पट व वर्गातील प्रत्यक्ष विद्यार्थी उपस्थिती याची क्षेत्रीय अधिकारी यांच्यामार्फत पडताळणी करूनच नवीन सुधारित संच मान्यता जाहीर करण्यात यावी, असे निवेदन सोमवारी आठ जुलै रोजी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ धाराशिवच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे शिक्षण सचिव, शिक्षण आयुक्त व धाराशिव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले. या निवेदनावर राज्य उपाध्यक्ष लालासाहेब मगर, राज्य कार्यकारिणी सदस्य बशीर तांबोळी, राज्य महिला कार्यकारिणी सदस्य सविता पांढरे, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, जिल्हा सरचिटणीस अविनाश मोकाशे, जिल्हा चिटणीस मेहबूब काझी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.